तर बघा भाजीला जाऊन आली आहे आत्ताच. तर बघा भाजीला आज मी काय आणलं या, थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा शापूची एक गड्डी आणली या आणि चांगली मोठी भेटली या शापूची गड्डी. आणि मटकी आणली या, तर ही वीस रुपयाची आणली मटकी आणि शापूची गड्डी पण मला वीस रुपयालाच भेटली आज. तर बघा आज काय जास्त स्वयंपाक करायचा नाही. आता का नाही करायचा जास्त स्वयंपाक, तर पोरांनी आज पाणीपुरी खाल्ली या, म्हणून साठी काय जास्त स्वयंपाकाचं झंझटच नाही मायाभोवती. शापूची एक गड्डी करणार आहे, शापूची भाजी करणार आहे आणि दोन चार भाकरी आणि मसाले भात करणार आहे मटकीमधला. पोरं म्हणली आम्ही आज भातच खाईल, त्यामुळं आज स्वयंपाकाचं जास्त लोड नाही माझ्या भोवती. तर त्याचा पण मला थोडासा आनंद झाला या. आता आपण कमेंट करू वळूया. तर बघा इथून पाठीमागचं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त भाजीपाल्याचाच व्हिडिओ दाखवलेला आहे की आमच्या इकडं भाजीपाल्याचा भाव असा असा चाललेला आहे हे सांगत होती फक्त मी. तो त्या व्हिडिओला असलं भारी भारी कमेंट आल्या तर काय तुम्हाला सांगू. तर एक जणाचं असं कमेंट आहे, आमच्या इकडं शापूची गड्डी नाही म्हणत, म्हणजे शापूची म्हणा कोथिंबिरीची म्हणा किंवा मेथीची म्हणा गड्डी नाही म्हणत, मग तर पिंडी म्हणतात. तर बाबा ऐक, प्रत्येक भागाचं वेगळी वेगळी पद्धत असते या बोलण्याची. आता आमच्या इकडं गड्डी म्हणतात, त्याला मी तर काय करणार आहे, मग जे आमच्या इकडं म्हणतात तेच मी म्हणणार ना. आता तुमच्या तिकडं पिंडी म्हणत असतील तर मग तू पिंडी म्हण, मला काय प्रॉब्लेम नाही. मग मी गड्डी म्हणते ह्याचा तुला पण काय प्रॉब्लेम नसाय पाहिजे ना, बरोबर का नाही? आता दुसरं कमेंट बघा असं आहे की घरातच व्हिडिओ काढतीया, जरा बाहेरचं पण दाखव की व्हिडिओद्वारे. तर बहीण आहे का बाबे ते काय मला माहिती नाही का, तर त्यांचं इंग्लिशमध्ये आय डीचं नाव आहे. तर त्यांना मला सांगायचं या की मी एकटी अजूनपर्यंत कधीच बाहेर फिरायला गेली नाही आणि ज्याच्याबरोबर जायचं ना, जो मला घेऊन जातो ना त्यालाच टाईम नाही मला फिरवायला, मग मी तर काय करणार आहे, मी एकटीच पुढं बोंबलत हिंडणार आहे व्हिडिओसाठी. आणि घरातलं मायाभोवती एवढं काम असतंय ना, तर माझं दोन तास नुसतं पोरांना नेण्यात आणि आणण्यातच जात्यात आणि हे घरातलं कामच मला उरकत नाही अजिबात.
तर तेवढं काम करून पण दुपारचा थोडासा मला टाईम असतो या, तेवढ्यात आपलं थोडंफार कॉमेडी व्हिडिओ मी काढत असते. आणि जो बी टाईम भेटतो मला तर मग ही काय असं मोखार व्हिडिओ मी काढत असते. मग आता तुम्हाला जर नसलं पटत असलं व्हिडिओ घरातल्या घरात, आणि मी एक गृहिणी आहे, मी काय हिरोनी फिरोनी आहे बाई तवा कुठं बाहेर फिराय फिरणार किंवा बाहेर देशाला जाणार असलं आहे का माझं काय? जे आहे, जे मी एक गृहिणी आहे, जे आहे आपल्या घरामध्ये चाललं या तेच आपण दाखवणार ना, बरोबर का नाही? आणि ते पण तुम्हाला पटत नसलं तर तुमच्यासाठी मी एक ऑप्शन देते. म्हणजे मी नाही दिलेला ते ऑप्शन, त्या सोशल मीडियाने दिलेला आहे तो ऑप्शन. म्हणजे यूट्यूबने म्हणा किंवा सो त्या आपल्या इंस्टाग्रामने म्हणा किंवा आपल्या फेसबुकने म्हणा, त्यांनी तो ऑप्शन दिलेला आहे की ज्याचा व्हिडिओ आवडत नसते त्याचा व्हिडिओ आपण ब्लॉक करू शकतो. तर माझी काही हरकत नाही, तुम्ही मला ब्लॉक करू शकते तुम्हाला जर असले व्हिडिओ पटत नसले तर. आता मी तर काय करणार, माझा नवीला आहे ना, मी कुठं जाऊन व्हिडिओ काढणार आहे? आणि ज्याच्याबरोबर जायचं ना तर ज्या ज्यांनी मला फिरवायला पाहिजे त्या माणसाला टाईम नाही, तर तो माणूस थांबा, मी तुम्हाला तो माणूस पण दाखवते, थांबा बघा तो माणूस किती बिझी आहे ती, थांबा या बघा किती महत्वाचं काम चाललंय या, हाय का? मग हे असा माणूस आहे, काय तुम्हाला सांगायचं या? आता ते कानात अडकवलं या म्हणून साठी त्यांना आवाज आला नाही, नाहीतर माणसानी जर ऐकलं असतं ना माझं बोलणं तर मोखार मला दोन चार शिव्या खायला लागल्या असत्या. असा तर माणूस आहे. मग ह्या मान ह्या माणसाला जर म्हणावं मला फिरायला आरायला न्या, म्हणजे मनात तसलं विचार सुद्धा येत नाहीत माया की मला फिरायला न्या म्हणून, हे बोलण्याची सुद्धा ताकद नाही ह्या माणसापुढे. असं डेंजर माणूस आहे. मग आणि कुठं ह्यांच्या, आणि मी एकटी तर कुठं फिरणारी नाही ना, फिरू शकत मी एकटी, मला काहीच माहिती नाही मी कुठं फिरणारी, असं आहे ना. तर त्यामुळं जे आपलं आहेच ना बहीण भावंड व्हिडिओ तेच बघा, आपलं काय मोखार मी काढते ना व्हिडिओ तेच बघा. मग तुमच्या डोक्याला ताण घेऊ नका, माझ्या डोक्याला ताण देऊ नका, माझं हे म्हणणं आहे. तर एवढ्या त्याची व्हिडिओ मी स्टॉप करते, आता स्वयंपाक करायचा आहे मला, नाही तर मोखार मला शिव्या खायला लागत्या, उशीर झाला की टायमाला जेवण लागत या. तर बाय बाय सगळ्यांना, ठेवते बरं का आता. दिवाबत्ती पण करायची होती.